नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ड्राय स्किनसाठी बेसन आणि लिंबाच्या रसापासून एक पॅक बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्यासाठी वाटीमध्ये मी बेसन पीठ घेत आहे. येथे मी 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. तुम्ही 2 चमचेही घेऊ शकता. आता आपण मध घेऊया. मध आपण येथे 1 चमचा घेणार आहोत. येथे तुम्ही हे सर्व साहित्य तुमच्या प्रमाणानुसार वाढवू शकता. आता आपण मध घालून झाल्यानंतर येथे आता लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस येथे आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे, जास्त घालायचा नाही. या पॅकमध्ये 1.5 ते 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा मध घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा पाणी घालूया. पाणी घालून आपल्याला हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी याचा एक पॅक तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने हे सर्व एकत्र करून आपण याचा एक पॅक तयार करून घेतलेला आहे. आता हा तयार केलेला पॅक आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे तेही बघूया. इथे हा पॅक तुम्हाला मी हातावरती लावून दाखवणार आहे. हा पॅक लावत असताना अगोदर आपल्याला हा पॅक थोडासा हातावरती घेऊन या पद्धतीने दोन्ही हातांना चोळून घ्यायचा आहे किंवा चेहऱ्यावरती लावणार असाल तर अशा पद्धतीने अगोदर चेहऱ्याला चोळून घ्यायचा आहे. आता चोळून झाल्यानंतर आपल्याला हे हात धुवून घ्यायचे आहेत. हात किंवा चेहरा धुवून झाल्यानंतर त्याच्यावरती आता आपल्याला हा पॅक लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही हातांना हा पॅक लावून घेत आहे. तुम्ही चेहऱ्याला लावणार असेल तर अशा पद्धतीने तो चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. लावून झाल्यानंतर आपल्याला हा असाच 10 मिनिटे ठेवायचा आहे. 10 मिनिट झाल्यानंतर आता हा पॅक आपल्याला व्यवस्थितपणे चोळून घ्यायचा आहे. येथे हा पॅक मी 5 मिनिटे ठेवलेला आहे आणि नंतर हा चोळत आहे. तुम्ही 10 मिनिटांसाठी ठेवायचा आहे किंवा पॅक सुकेपर्यंत तो ठेवायचा आहे. त्याच्यानंतर या पद्धतीने हा चोळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चोळून झाल्यानंतर आता आपल्याला हे हात धुवून घ्यायचे आहेत. आता हे हात धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता हातावरती किती छान चमक आलेली आहे. हात अगदी मऊ असे दिसत आहेत. आता हे हात तुम्हाला पुसूनही दाखवलेले आहेत, किती सॉफ्ट दिसत आहेत ते बघा. हातावरील जो काही काळपटपणा आहे तो सुद्धा निघालेला आहे. त्यामुळे हा पॅक तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.